खंडोबाची पत्नी बाणाई देवी ही कुणाची मुलगी म्हणून ओळखली जाते? बाणाई देवी ही धनगर समाजाची मुलगी मानली जाते किंवा बाणासुराची मुलगी म्हणूनही ओळखले जाते. तिची कथा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते. बाणाई देवी मूळतः खंडोबाची दुसरी पत्नी आहे. तिची कथा धनगर समाजाशी संबंधित आहे, तर काही कथेंमध्ये ती बाणासुराचीही मुलगी असल्याचे म्हटले जाते. काही कथेनुसार बाणाई देवी ही पार्वती देवीची दासी होती आणि तिने पार्वती देवीची सेवाही केली होती. महाराष्ट्राच्या कथेमध्ये बाणाई देवी ही प्रसिद्ध आहे आणि ती वेगवेगळ्या रूपात सांगितली जाते. खंडोबाच्या पूजेमध्ये आणि कथेंमध्ये बाणाईचे महत्त्व सांगितले जातात. त्यामुळे बाणाई देवी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीत एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.